आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज कुडाळ येथे भव्य प्रचारसभा होणार असून या सभेसाठी जय्यत तयारी कुडाळ हायस्कूलच्या पटांगणावरती चालू झालेली आहे. नुकतीच इथे पोलीस प्रशासन यंत्रणा देखील जा दाखल झाली आहे. सुरक्षेसाठी, वाहनांच्या कोंडी होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात लक्ष दिले जात आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठी हे सर्व स्टेज आणि इतर सर्व बैठक व्यवस्थेचं अ, तयारी चालू आहे. जलद गतीने सर्व लोक काम करत आहेत, कारण दुपारी तीन नंतर येथे सभेची वेळ जाहीर करण्यात आली आहे. आमदार निलेश राणे यांनी या सभेसाठी स्वतः उपस्थित राहून इकडे जय्यत तयारीची पाहणी केली. महायुतीसाठी ही जिल्ह्यात होणारी पहिलीच मोठी सभा आहे. या प्रचार सभेसाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहणार असून एकनाथ शिंदे आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश देतात आणि विरोधकांवरती काय टीका करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कोकणसाद लाईव्हसाठी निलेश ओरसकर, कुडाळ.